मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या माझ्या youtube चॅनलवरती. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला खूप खूप सबस्क्राईब करा. तर आज मन थोडा म्हणजे विचलित झालेलं होतं, कारण माझा मुलगा आला शाळेतून आणि त्याला भरपूर असं ताप होतं, म्हणजे 102 असं एवढं ताप होतं. मी तर खूप घाबरून गेली आणि मग मी डॉक्टरकडे घेऊन गेले. तर त्यांनी मला म्हटलं की ॲडमिट ठेवा, पण मी म्हटलं की ॲडमिट तर गरज असेल तर ठेवू म्हटले. मग त्यांनी जे काही त्यांची प्रोसिजर होती ती सगळी केली, म्हणजे इंजेक्शन वगैरे सगळं लावलं, औषध वगैरे दिलं आणि 1 तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आणि म्हणाले की जर 1 तासामध्ये ताप कमी नाही झाला तर मग आपण ॲडमिट पण ठेवू. पण देवाच्या कृपेने ताप पूर्ण निघून गेलेला होता. मी थंड पाण्याच्या पट्ट्या वगैरे ठेवल्या आणि औषध पण सुरू होती. तर मग डॉक्टरांनी म्हटलं की तुम्ही जर ताप घरी घेऊन जा, ताप जर आलं तर म्हणजे सायंकाळी अजून म्हणजे दाखवायला घेऊन या असं बोलले. तर मग मी म्हटलं ठीक आहे आणि मी आता घरी घेऊन आली आहे. तर आता माझा मुलगा झोपलेला आहे. आता बघत आहे मी, ताप तर नाही आहे त्याला, पण त्याने काही खाल्लेलं नाही म्हणून आपल्याला पण म्हणजे थोडंसं मन म्हणजे चांगलं नाही वाटत की मुलगा जर म्हणजे मुलांनी जर छान जेवण वगैरे केलं, त्यांची तब्येत बरी असली की मग आपल्याला पण टेन्शन फ्री असतो, आपण आपल्या कामामध्ये आपलं मन लागतो. तर असं आहे आजचा दिवस. आणि थोडंसं म्हणजे मन थोडंसं विचलित होतं, त्याच्यामुळे म्हटलं की व्हिडिओ एखादं छोटंसं व्हिडिओ बनवून टाकूनच द्यायचं. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप खूप शेअर करा.